नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या तीन टक्के महागाई भत्ता वाढीबाबत आत्ताची सर्वात मोठी बातमी जाणून घ्या. कधीपासून लागू होणार त्रेपन्न टक्के डीए या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करून व्हिडिओला आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे त्रेपन्न टक्के करण्याबाबत आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. नुकत्याच काही महिन्यापूर्वी केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के करण्याचा निर्णय घेतला. आधी हा महागाई भत्ता पन्नास टक्के एवढा होता, मात्र ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये महागाई भत्ता त्रेपन्न टक्के झाला असून ही वाढ जुलै दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आली आहे. अर्थातच ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत केंद्रीय अर्थमंत्र्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा देण्यात आली. दरम्यान आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील त्रेपन्न टक्के करणे अपेक्षित आहे. मात्र मध्यंतरी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता आणि त्यानंतर सत्ता स्थापनेसाठी होत असणारा गोंधळ या सर्व बाबींमुळे अजूनपर्यंत याबाबतचा निर्णय होऊ शकलेला नाही. पण राज्य कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर महागाई भत्तावाढीचा लाभ मिळावा यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने सरकारला एक निवेदन पाठवलेले आहे. हे निवेदन राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे, शिक्षण सचिव कुंदन मॅडम व शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांना देण्यात आलेले आहे. या निवेदनात एक जुलै दोन हजार चोवीस पासून राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्यामध्ये देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर तीन टक्के वाढ करावी आणि याबाबतचा निर्णय तात्काळ घ्यावा अशी विनंती करण्यात आली आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या डिसेंबर महिन्याच्या पगारात याचा लाभ मिळावा असे या निवेदनात म्हटले गेले आहे. राज्य कर्मचाऱ्यांना डिसेंबर महिन्याच्या पगारात म्हणजे जो पगार जानेवारी महिन्यात कर्मचाऱ्यांच्या हातात येईल त्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ वितरित करण्यात यावा अशी आग्रही मागणी या निवेदनात करण्यात आली असून यामुळे सरकार या संदर्भात लवकरच सकारात्मक निर्णय घेईल असे बोलले जात आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार हिवाळी अधिवेशन संपले की लगेच राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता त्रेपन्न टक्के करण्याबाबतचा निर्णय घेतला जाऊ शकतो. हा निर्णय डिसेंबर महिन्यात होणार असला तरी देखील ही वाढ जुलै दोन हजार चोवीस पासून लागू राहणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.